एक महत्त्वाची बातमी मुंबईकरांसाठी समोर येते. आपण पाहतोय मुंबईमध्ये हाय टाईडचा इशारा देण्यात आलेला आहे, त्यामुळे समुद्राजवळ न जाण्याच्या सूचना प्रशासनानं केल्या. साधारणतः 2 वाजता 4.40 मीटर उंचीच्या या समुद्राच्या लाटा उसळू शकतात, त्यामुळे समुद्राजवळ नागरिकांनी जाऊ नये असं आवाहन केलं जात आहे. विधानसभेमध्ये सुद्धा मुंबईच्या या परिस्थितीवर, पावसावर चर्चा झालेली आहे आणि त्या संदर्भातला उपाययोजना आपण करू असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत. आपण पाहतो दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा मुंबईची तुंबई झालेली आहे. ही परंपरा मुंबईकरांची मुंबईमध्ये पाणी साचण्याची कायम राहिलेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता विधानसभेत सध्या चर्चा सुरू असल्याचं आपण पाहतोय. आता एक मोठी बातमी समोर येते. मुख्यमंत्री मंत्रालयातील कंट्रोल रूम मध्ये आता सध्या आढावा बैठक घेतली जाते. मुख्यमंत्र्यांकडून या मुसळधार पावसाचा सध्या आढावा घेतला जातोय आणि कशी आता पुढची उपाययोजना असेल या संदर्भात मुख्यमंत्री माहिती घेताना आपल्याला दिसतात. आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची बातमी आणि मोठी बातमी खरं तर ही म्हणावी लागेल, कारण सकाळपासूनच मुंबईकर या मुसळधार पावसामुळे हैराण झालेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी आता कामाला सुरुवात केलेली आहे. मुख्यमंत्री आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात इथे चर्चा करतायत. त्या ठिकाणी मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील सुद्धा आहेत, यासोबतच मंगलप्रभात लोढा आहेत आणि इतर सगळे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्याशी आता मुंबईतील या परिस्थिती संदर्भात मुख्यमंत्री चर्चा करतायत आणि पुढे काय करण्यात येईल या संदर्भातला आढावा मुख्यमंत्री घेतात. अशा प्रकारे मुंबईकरांचे हाल होऊ नयेत किंवा पुढे परिस्थिती नियंत्रणात असावी यासाठी मुख्यमंत्री या सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना करत असल्याचं आपण पाहतोय. मुख्यमंत्र्यांनी या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. आपण पाहिलं सकाळपासूनच मुंबईमध्ये अक्षरशः पावसानं हे थैमान घेतलेलं आहे आणि त्याचा परिणाम रस्ते वाहतुकीवर झाला आहे, लोकल वाहतुकीवर झाला आहे, एक्सप्रेसवर झालेला आहे, विमान सेवेवर सुद्धा याचा सगळा परिणाम झाला आहे. एवढंच नाही तर मदत आणि पुनर्वसन मंत्री यांना सुद्धा या पावसामुळे मदतीची गरज पडलेली आहे. त्या ठिकाणी अक्षरशः रुळांवरून चालून त्यानंतर त्यांनी पोलीस वाहनाच्या मदतीनं या ठिकाणी विधानसभा गाठलेली आहे, विधानसभेचं अधिवेशन गाठलेलं आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता ही चर्चा मुख्यमंत्री करतात.